Kala Darpan News. Ingali गावातून प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढवारी सत्तावीस जून ते सात जुलै अखेर पायी दिंडी सोहळा. पंढरपूरला विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात गेलेली पायी दिंडीवारी माघारी आज इंगळीत इंगळीत दाखल झाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख केराव नारायण पाटील व सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलंय. हबप वय गुरुवर्य तात्यासाहेब वास्कर आबा, श्री गुरुमाऊली देहूकर, श्री गुरुवर्य बाबासाहेब आजरेकर माहुली माऊली पंढरपूर आणि सद्गुरू वय ब्रह्मानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हबप श्री आनंदा वसंत चावरे महाराज हिरले यांच्या आधिपत्याखाली इंगळी ते पंढरपूर पायी दिंडी विठ्ठलाच्या दर्शनाला तुकाराम ज्ञानोबाच्या गजरात आज इंगळी येथे पायी दिंडी सोहळा पंढरपूरहून सुखरूप पोहोचले आहे. कन्या विद्या मंदिर शाळेच्या मुलांनी रांगोळी काढून व विविध वाद्यांच्या गजरात विविध वाद्यांच्या गजरात व आतिषबाजीने जोरदार स्वागत करून दिंडी सोहळा संपूर्ण गावातून मिरवणुकीने विठ्ठल मंदिर या ठिकाणी सांगता समारंभ करण्यात आलाय. आज रात्रीचे संत पंगत श्री महादेव भूपाल चौगुले परिवार यांच्या घरी ठेवण्यात आले होते. यावेळी सर्व दिंडी सोहळा कमिटी, वारकरी व गावातील सर्व कुटुंब, सर्व सहकारी संस्था पदाधिकारी, महिला बचत गट, सर्व गणेश मंडळ उपस्थित होते. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.